जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त नंदुरबार येथे माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पत्रकारांना शुभेच्छा दिल्यात. नंदुरबार येथील माजी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या आमदार कार्यालयात आद्य पत्रकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त पत्रकार दिनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. याप्रसंगी माजी आमदार तथा शिवसेना शिंदे गटाचे संपर्क प्रमुख चंद्रकांत रघुवंशी यांनी पत्रकारांशी संवाद साधून त्यांना शुभेच्छा दिल्यात. माजी विधान परिषदेचे आमदार चंद्रकांत रघुवंशी यांच्या सततच्या पाठपुराव्यातून नंदुरबार शहरातील नेहरू नगरात पालिकेकडून पत्रकार बांधण्यात आले.
नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघातर्फे दोन हजार सोळामध्ये भैया साहेबांकडे मागणी केली होती की आम्हाला पत्रकार
त्यानिमित्त नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे जिल्हा अध्यक्ष हिरालाल चौधरी व समन्वयक विशाल माळी तसेच सर्व पत्रकारांच्या हस्ते माजी आमदार चंद्रकांत रघुवंशी यांचा सत्कार करण्यात आला.
संघाला बसण्यासाठी एखादं भवनासाठी जागा उपलब्ध करून द्या आणि एक सुसज्ज असं पत्रकार भवन बांधून पत्रकार संघाच्या विनंतीला मान देऊन भैया साहेबांनी शब्द दिला होता, तुम्ही फक्त जागा दाखवा, मी तिथं पत्रकार भवन बांधून देतो.
यावेळी नंदुरबार जिल्हा मराठी पत्रकार संघाचे सर्व पदाधिकारी तसेच electronic media, YouTube channel, web portal, साप्ताहिक, सर्व दैनिकांचे प्रतिनिधी उपस्थित होते. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
बऱ्याच जागा पाहिल्या, काही बऱ्याच अडचणी होत्या, पण कुणाल भाऊ वसावे नगरसेवक यांना बी मी मित्र म्हणून सांगितलं होतं की हे जागा सुचवा आणि त्यांनी सुचवली. त्याप्रमाणे त्या जागेला कुठली अडचण नव्हती आपल्या एम एस सी बीच्या बाहेर. भैया साहेबांकडे आम्ही आलो, बऱ्याच अडचणी आल्या, भैया साहेबांनाही माहिती, काही लोकांनी तक्रारी पण केल्या होत्या, आपलेच लोक होते, पण भैया साहेबांनी मागे काढला आणि शब्द पूर्ण केला आणि आपल्याला दहा लाखाचं सभागृह बांधून दिलं.
ही बातमी पॉझिटिव्ह लिहा का निगेटिव्ह लिहा, तुम्ही जे लिहिलं त्याचा आम्ही सन्मानपूर्वक स्वीकार केला पाहिजे. माझी इच्छा अशी आहे की तुमच्या पत्रकार भवनाची नंदुरबार शहराला जर ओळख व्हायची असेल तर याच्या पुढे कोणी बी असेल त्याला पत्रकार परिषद घ्यायची असेल तर त्याने तिथंच यावं.
एक महिन्यानंतर आम्ही सुरुवात करतो.
आणि असं जर तुम्ही केलं असं जर तुम्ही केलं तर नक्कीच पत्रकार भवन सुद्धा लोकांना माहीत पडेल. जी जी मदत तुम्हाला लागेल ती करण्याचा प्रयत्न आम्ही सगळेजण करू एवढी खात्री बाळगतो, खात्री देतो आपल्याला. आणि भविष्यामध्ये सुद्धा तुमचं आमचं नातं पत्रकार म्हणून राहणारच नाही, तुम्ही आम्ही सर्व जीवाभावाचे मित्र आहोत आणि भविष्यामध्ये सुद्धा आपली मैत्री तेवढ्या प्रामाणिकपणे जोपासण्याचं काम आम्ही सुद्धा करू आणि आपणही कराल अशी अपेक्षा व्यक्त करतो. पुनश्च तुम्हाला शुभेच्छा देतो.